Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रिझल्ट म्हणजे मालाची साईज बी झाली आणि चमक एकदम भरपूर आली त्याची.
हा माल म्हणजे श्रीगोंद्यातून इथं तिथं तर नाही, म्हणजे केरळसाठी एक्सपोर्ट होत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, श्रीगोंदा तालुका. आज आपण आलेलो आहोत श्रीगोंदा तालुक्यातील या डाळिंबाच्या बागेवरती. या डाळिंबाच्या बागेला आपल्या श्रीगोंदाचे धडाडीचे प्रतिनिधी सुहास राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली या बागेचं सर्व सिस्टीम चालू आहे. तर आपण राऊत सरांकडून शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. रामा ॲग्रोटेकचे सुहास एंटरप्राइजेसच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी जीवन रसिक कुदळे, राहणार श्रीगोंदा, मुक्काम पोस्ट श्रीगोंदा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तसेच हे आमचे वडील रसिक झुंबर कुदळे, राहणार श्रीगोंदा. हा तो आपण पाहू शकता, हा प्लॉट साधारणतः एक 11 वर्षापूर्वीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचे सुहास एंटरप्राइजेस प्रोप्रायटर सुहास राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्लॉट घेतलेला आहे. आणि आपण पाहू शकता की रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे फरक हा चांगल्या प्रकारे दिसू राहिला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर आज या बागेची कटिंग चालू आहे. साधारणतः 111 रुपये सरलॉट या पद्धतीने या बागेचं आपण कटिंग चालू केलेलं आहे आज.
नमस्कार, मी रसिक झुंबर कुदळे, श्रीगोंदा, कुदळे मळा. शेतकरी मित्रांना सगळ्यांना सांगणं आहे माझं, ही माझा बाग 11 वर्षाचा झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी 2 पिकं म्हणजे खोडवा तयार करून मी तयार केलेले आहेत ह्याचे आणि चांगल्या पद्धतीने मला या रामा ॲग्रोचे औषधं वापरले तर माल चांगला भरपूर लागला आणि <clears throat> size बी भरपूर झाली.
म्हणजे लागवडीपासून तुमची जी ही बाग आहे ही पहिल्यांदा तुम्ही 8 ते 9 वर्ष रिकट मारायच्या अगोदर धरलेली होती.
हां, अगोदर धरलेली.
म्हणजे अगोदर सगळी तुम्ही रासायनिक वरती बाग आणत होता, म्हणजे तुम्हाला बागेचा डाळिंबाचा हा गूढ अनुभव आहे.
अगोदर. हा
म्हणजे 10 वर्षाचा 15 वर्षाचा तुम्हाला गूढ अनुभव आहे.
हा, बरोबर आहे. हा. हम्म.
म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर आमचं प्रॉडक्ट यूज केलं नाही केलं काय माहीत नाही, म्हणजे आमच्या प्रॉडक्टची काय कल्पना तुम्हाला नव्हती.
नाही, माहितीच नव्हतं. नव्हते नव्हते नव्हते.
म्हणजे ह्या बागेला तुम्ही जे आमचं रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरलं, आमचं शेड्यूल वापरलं, हे पहिल्यापासून वापरलंय का मध्यंतरीच वापरले?
हं. नाही, काय झालं आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळं काय झालं मध्यंतरीच आम्ही वापरायला सुरू केलं.
हा, म्हणजे मध्यंतरी.
नाही नाही, काय होतंय, आपल्याला रामा ॲग्रोटेकची जी कंपनीची माहिती आहे हे आपल्याला सीझन किंवा बहार धरल्यानंतर आपल्याला माहीत नव्हती. पण बहार एक साधारणतः एक 2-2.5 महिन्याचा कालावधी शिल्लक असताना एक आमचे मित्र सुहास राऊत यांची आमची भेट झाली. मग त्या भेटीनंतर त्यांनी सांगितलं की आमचे असे असे प्रोडक्ट आहेत, ते तुम्ही वापरून पहा, 100% रिझल्ट आहे.
बरं, सुहास राऊत सरांची तुमची ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस त्यांनी तुम्हाला आमचं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरायला लावलं किंवा प्रॉडक्ट वापरायला लावलं. पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट वापरलं त्यावेळेस तुमच्या मनात धासधूस होतीच ना की रिझल्ट आहे का, येईल का नाही येईल, म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय होती?
हो, नाही, रिझल्ट येईल न येईल तो विषय अलग राहिला, पण एक मित्राच्या भरोश्यावर आपण हे ते शेड्यूल वापरायला चालू केलं.
पण तुम्ही मित्राच्या भरोशावरती तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ ऐकताय, सगळ्या गोष्टी करताय.
हो,
म्हणजे तुम्ही एकदा तुम्हाला असं वाटलं की आपण वापरून बघूयात,
पाहू.
बघू बघू.
हं.
आणि वापरून बघितल्यानंतर ना निम्म्यातूनच तुम्ही आमचं शेड्यूल चालू केलंय. त्याच्यामध्ये तुम्ही डाळिंब स्पेशल असेल, निमकरंद असेल, सायझर असेल, सृष्टी असेल, सगळं प्रॉडक्ट तुम्ही साईजला सगळ्यासाठी वापरलं, तर त्याच्यात तुम्हाला काय बदल वाटला,
हो,
काय रिझल्ट आले काय?
रिझल्ट काय आला?
रिझल्ट.
रिझल्ट म्हणजे मालाची साईज बी झाली आणि चमक एकदम भरपूर आली त्याची. आणि जे झाडाला जास्त माल लागला होता आणि त्याला पिवळकी यायला लागली, त्यांनी सांगितलं मी औषधं देतो तेवढे सोडा, तुम्हाला 8 दिवसात रिझल्ट येईल. झाड कंप्लीट 8 दिवसात क्लिअर झालेलं आहे. म्हणजे समोर आहे.
म्हणजे जे आमचं रामा ॲग्रोटेक बोलतं की शेती तुमची खात्री आमची, म्हणजे जर शेती तुमची असेल आणि आमच्या प्रतिनिधीने जर तुम्हाला 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात शेड्यूल वापरा, तुमचं झाड ट्रेसमधून बाहेर येईल ही खात्री दिली, तर त्या खात्रीला आम्ही किंवा आमचं रामा ॲग्रोटेकचं प्रतिनिधी ही लायक आहेत का?
हम्म. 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 नाही नाही, आहे तसं लायकच आहे तर असं नाही म्हणता येणार.
म्हणजे कॅमेरा चालू, ऑन कॅमेरा चालू आहे, आम्ही तुम्हाला काहीतरी बोलायला लावतोय असं काय वाटतं, असं आहे का?
नाही नाही, तसं तसं अजिबात नाही, तसं तसं नाही काय.
म्हणजे तुम्हाला आलेलाच रिझल्ट तुम्ही सांगताय.
जे रिझल्ट आलाय ती खरं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेची पाहणी केल्यानंतर आपण पहिल्यांदा यांना बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल आणि रूट मॅजिक पहिला डोस हा दिला, नंतर बायोसृष्टी आणि सायझर हा दिला आणि नंतर परत बायोसृष्टी आणि सायझर असं रिपीट साईजसाठी बेसल डोस दिलेला आहे. फवारणीसाठी निमकरंज Rama Gold, micronutrient, steam grow असे फवारणी दिलेले आहे. तर आपण विचारू त्यांना की त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट येत गेलेले आहेत. तर तुम्ही सांगा की शेतकऱ्यांना कसा काय तुम्ही वापर केला आणि कसा रिझल्ट आला तुम्ही.
तर पहिल्यांदा आपण डाळिंब पेशल आणि रूट मॅजिक असे दोन्हींचं कॉम्बिनेशन वापरलं. तर त्या औषधाचा फरक असा की डाळिंबाची जी कॅनोपी आणि झाडाची जी मुळी ती एकदम अशी ॲक्टिव्ह झाली आणि त्याचा झाडावर फरक असा झाला की झाडाची कॅनोपी वगैरे भरपूर अशी वाढली. आणि तदनंतर आपण बायोसृष्टी आणि सायझर याचं कॉम्बिनेशन घेतलं आणि त्याच्यामुळे डाळिंबाच्या फळाची जी साईज आहे ती साईज जवळजवळ सगळी 250 प्लस साईज अशी झालेली आहे. आणि झाडाची जी चमक पाहता तर चमक आणि डाग याच्यासाठी आपण रामा ॲग्रोटेकचं निमकरंज हे प्रोडक्ट वापरलं आहे. त्याच्यामुळे आपल्या फळावर कुठं आपण पाहू शकता की कुठेही असा डाग वगैरे असं काही दिसत नाही आणि जी चमक असते ते फळाला चमक एकदम 100% मिळालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज या बागेची कटिंग चालू आहे, तर आपण एक कॅरेट तोडू आणि पूजा करूया.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज जी कटिंग चालू आहे, डाळिंबाची हार्वेस्टिंग चालू आहे, तर आपल्याला आज व्यापाऱ्याला एक 5 टनापर्यंत मागणी होती व्यापाऱ्याची, पण आपण एक अंदाज धरला होता की एक साधारणतः एक 6 लाईनीमध्ये माल तुटेल, पण तसं पाहायला गेलं तर एक साधारणतः 5-5.5 लाईनीमध्येच माल तुटला. आणि जी मालाची साईज म्हणता आपण त्या साईजच्या जोरावर माल जास्त निघाल्यामुळे आपल्याला थोडंसं लाईनींचा कमी झालेला आहे.
तर तुम्ही बघू शकता आज आपण डाळिंबाच्या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. या झाडाला आपण सगळी माल तोडून दाखवतोय. जो माल 111 रुपयांनी सरलॉट या पद्धतीने या रेट ठरलेला आहे. हा माल जो आहे तो माल आज या श्रीगोंदा ठिकाणावरून केरळसाठी एक्सपोर्ट होत आहे. केरळचे व्यापारी आहेत आणि हा माल केरळसाठी रवाना होत आहे. आज या बागेतून 5 टनाचं त्यांचं टार्गेट होतं की 5 टन त्यांना आज माल लागत होता. राहिलेली हार्वेस्टिंग ही उद्याच्याला करायची होती. तर आज 5 टनापेक्षा त्यांना जास्त माल आणि कमी ह्याच्यामध्ये कमी रांगेतच गेलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी, शायनिंग, चमक आणि साईज याच्यावरती काम करत आहे आपल्या रामा ॲग्रोटेकची सर्व प्रॉडक्ट. आपल्या रामा ॲग्रोटेकचे एकनिष्ठ प्रतिनिधी सुहास राऊत सर.
तर बळीराजाच्या या आपल्या डाळिंबाला जो रेट भेटला आहे याची आपण पूजा करतोय त्यांच्या हस्ते. पहिल्यांदा आपण डाळिंबाच्या फळांना हार वगैरे घालतात मावशी, त्यांच्यातर्फे पूजा करतोय. म्हणजे शेतकऱ्यांनी कष्टाने घामाने जे लाल सोनं पिकवलंय त्याचं खरंच आज सार्थक झालंय. आणि त्या सार्थक झालंय कशामुळं, तर त्याला रामा ॲग्रोटेकची साथ संगत ही भेटली, ह्याच्यामुळं आपल्या डाळिंबाचं सार्थक झालेलं आहे.
बाग जुनी आहे, पण खोडवा तयार केल्याच्या नंतर बाग एकदम चांगली झाली आणि औषधं यांनी दिल्याच्या पुढं मला आधीवर वाटतच नव्हतं इतकं आवरेज निघल, पण ह्या बारीने आवरेज भरपूर निघलं आहे आणि साईज चांगली मोठी झालेली.
ही रामाटेक
खर्चाच्या बाबतीत काय म्हणजे झालं का?
हां,
खर्चाच्या बाबतीत काय सांगता, कमी झाला की जास्त झाला?
खर्च एवढा लई नाही झालेला, पण रिझल्ट चांगला मिळाला या औषधाचा.
म्हणजे रासायनिकच्या तुलनेत आपला जैविकचा रामा ॲग्रोटेकचा खर्च कमी आहे का जास्त आहे?
नाही, रासायनिकच्या
शेतकऱ्याला परवडणं इतपत चांगला आहे.
चांगला आहे ना? म्हणजे तुम्ही आमचं प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात का?
नक्कीच.
समाधी नक्की समाधी.
नक्कीच.
मावशी, तुम्हाला काय वाटलं आता ही बाग तुमची बघून तोडताना किंवा काय कसं कष्टाला फळ आलं असं वाटतं का?
हो, शेतकऱ्यांना या रामा ॲग्रोटेकची औषध घेण्याची खूप जरूरत आहे.
त्याच्यातून काय फायदा, म्हणजे कसं कमी खर्च चांगलं उत्पन्न,
कमी.
कमी खर्चात व्यवस्थित वापर केल्यामुळे उत्पन्न चांगले मिळते.
उत्पन्न चांगलं. तुम्ही काय सांगता?
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की रासायनिकच्या मागे न धावता तुम्ही एकदा रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून पहा, नक्कीच मलाही रिझल्ट मिळालेला आहे, तुम्हालाही नक्की मिळेल, एवढंच सांगू शकतो शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेकचे जे औषधं आहेत ते स्वतः मी जरा थोडंसं लेट झालं ते वापरण्याकरता, पण पुढच्या वर्षी किंवा पुढच्या सीझनसाठी तर आपण रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट आहेत ते सुरुवातीपासून अगदी छाटणी झाल्यानंतर पहिले पाण्यापासून आपण हे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरणार आहे आणि एक रासायनिक खतांपासून थोडीशी एक सुटका अशी झाडांची अशी सुटका करणार आहे आणि एक जैविक औषधं हा पर्याय म्हणून आपण एक रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरणार आहोत.
नक्कीच तयार.
Rama Agrotech ही अशी भारतातली, महाराष्ट्रातली एक जैविक कंपनी आहे. ती म्हणजे कधीच हरत नाही, शेतकऱ्याला कधीच हरून देत नाही. Rama Agrotech ही कर्तृत्वाला आणि कष्टाला सलाम करते. तर आपण आपले जे शेतकरी आहेत त्यांनी या कष्टाने जी बाग फुलवली, जी शेतकऱ्याचं ही लाल सोनं आहे, ह्याचं आज हार्वेस्टिंग आहे, ह्याचं पैशाचा आज दिवस आहे, लाल सोनं आहे. तर आपण शेतकऱ्याचा सन्मान करतोय. मी राऊत सरांना विनंती करतो की त्यांनी हार वगैरे घालून शेतकऱ्यांचा एक आपला सन्मान करायचा आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
म्हणजे आज जी शेतकऱ्याच्या कष्टाला चीज झालंय आणि याला साथ संगत आणि त्यांनी जे विश्वास ठेवला आपल्या Rama Agrotech या कंपनीवरती, आमच्या सुहास राऊत सरांच्या आपल्या सुहास ॲग्रो एंटरप्राइजेस या श्रीगोंद्यातल्या शॉपवरती, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही आज शेतकरी सुजलाम सुफलाम झाला आहे. हा माल म्हणजे श्रीगोंद्यातून इथं तिथं तर नाही, म्हणजे केरळसाठी एक्सपोर्ट होत आहे. म्हणजे हा जो माल आहे हा केरळसाठी एक्सपोर्ट आहे. तर शेतकरी त्यांच्याच तोंडून सांगतील की हा माल काय रेटने गेला आहे आणि कुठे एक्सपोर्ट झाला आहे.
तर आपण पाहू शकता हा माल केरळसाठी एक्सपोर्ट झालेला आहे आणि आपण पाहू शकता हा माल चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा आहे आणि हे एकमेव साध्य झालं तर त्याला एकमेव कारण म्हणजे Rama Agrotech company.
म्हणजे आज तुम्हाला आम्ही बोलायला लावतोय, कुठतरी काहीतरी आम्हाला आमचा प्रचार करायचा आहे किंवा काहीतरी गोष्ट आहे, ह्याच्यामुळे मावशी आम्ही बोलायला लावतोय का तुम्हाला? का खरंच Rama Agrotechच्या आमच्या औषधाने तुम्हाला फरक पडलाय? म्हणजे फरक खरंच पडलाय ना?
औषधाने
नक्कीच
हा हा
फरक पडला.
नक्कीच पडलं Rama Agrotech.
हा हा म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ना?
हो आहे.
हा.
100%. रामकृष्ण हरी. दिलेल्या माहितीबद्दल रामकृष्ण हरी, धन्यवाद.
धन्यवाद.
इथून पुढे पण आमचं Rama Agrotechचे सुहास सर असतील किंवा मी असेल श्रीगोंदा तालुक्याचा प्रतिनिधी, आम्ही दोघं पण इथून पुढे पण सगळ्या शेतकऱ्यांना किंवा तुम्हाला पण तुमच्या डाळिंब बागाच्या मालाला चांगलं शायनिंग, चमक किंवा कसं उत्पन्न वाढेल याच्याकडे आम्ही लक्ष ठेवून राहणार आहे आणि तुमच्या 100% पाठीशी असणार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
खरं पाहता एक शेवटच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले आणि त्याचा भरघोस असा प्रतिसाद आम्हाला मिळालेलाच आहे. खरं पाहता Rama Agrotechने आम्हाला भरघोस अशी साथ तर दिलीच, पण त्याचबरोबर आमचे वडील आणि आमची आई या दोघांचीही मला भरघोस अशी साथ मिळालेली आहे आणि त्या साथीच्या जोरावर मी हा भाग आपण पाहू शकता, हा भाग सक्सेस करून दाखवला आहे. सरांचे मानावं तेवढे आभार कमीच आहेत. त्यांनी आम्हाला असा मोलाचा सल्ला दिला, त्याबद्दल आम्ही राऊत सरांचे पुष्पगुच्छ आणि हार सत्कार करण्यात.